नमस्कार, आपण शिकणार आहोत वीसचा पाढा. चला तर मग शिकूया. वीस एके वीस, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पंचे शंभर, वीस सक एकशे वीस, वीस साते एकशे चाळीस, वीस आठे एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहे दोनशे, वीस एके वीस, वीस दुणे चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पंचे शंभर, वीस सक एकशे वीस, वीस साते एकशे चाळीस, वीस आठे एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहे दोनशे.